नंतर म्हणतो नाही ना माई ओबीसी म्हणजे सगळ्याचा बाप झाला का तिसरी पास? हा, याला बाप कोणीच नाही का? त्याला आव्हान आपलं दुसरं काहीच नाही. मी झिरो बजेट आहे, एक गुंठा जमीन नाही माझ्याकडे, त्याच्याकडे तीन एकर. केवढाही तालुक्यात त्याच्या त्याच्या तालुक्यामध्ये मी उभा राहतो स्वतः अडाणी अंगठे बाजार म्हणून. नाही तर त्याने माझ्या तालुक्यात राहा उभा, ते बाकीच्या नेत्याला टार्गेट नंतर करू आपण आता मला. हा.
या सातगड्याचा व्हिडिओ या ठिकाणी तुम्ही पाहिला असेल की हरामखोर औलाद मनोज जरांगे पाटील यांच्या शैक्षणिक पात्रतेबद्दल या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित करते. त्यांनी त्या ठिकाणी ते सातगड असं म्हणताय की या ठिकाणी मराठ्यांनी त्यांच्या ज्या जमिनी आहेत ते बाया नाचवण्यामध्ये या ठिकाणी घालवल्या. तर त्या सातगड्याला मथाऱ्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की मराठा समाजाच्या ज्या जमिनी का कमी झालेल्या ते सगळ्यांना माहिती आहे. जेव्हा भूदान चळवळ झाली होती, भूदान चळवळ सुरू झाली होती त्यावेळेस माझ्या मराठा समाजाने त्या ठिकाणी त्या भूदान चळवळीमध्ये सगळ्यात मोठ्या अग्रस्थानी असणारा समाज म्हणजे या ठिकाणी माझा मराठा समाज होता. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी पूर्वी जमिनी होत्या, परंतु या ठिकाणी जशी वाटणी होत गेली तसं माझ्या मराठा समाजातील जमिनीचं जे क्षेत्र आहे ते कमी होत गेलेलं आहे, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि ते सातगड परत ही गोष्ट म्हणू लागलं की आमच्या मराठा समाजामध्ये लोक आजही उच्च पदावरती आहेत, त्यांच्याकडे मोठे कमाईचे साधन आहेत. तर आज मी या ठिकाणी एका जिनिंगमध्ये ते सगळे माझ्या याच्यात बहुतांश माझ्या मराठा समाजामधील या ठिकाणी बांधव आहेत आणि इतर समाजातील सुद्धा बांधव आहेत, परंतु आमच्या आरक्षणाचा लढा ते आमच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी लढतात. तुम्ही म्हणतात ना या ठिकाणी मराठा समाज या ठिकाणी रक्त सांडत नाही, त्या ठिकाणी हमालीचं काम करत असताना रक्त सांडावं लागतं, काबाड कष्ट करावे लागतात, त्यावेळेस कुठं हातामध्ये दोनशे चारशे रुपये या ठिकाणी भेटत असतात. हे सगळे माझे काय नाव आहे बंधू तुमचं?
सोमनाथ काळे.
नवनाथ काळे. काय सोमनाथ काळे.
सोमनाथ काळे म्हणणार.
कुठं राहता तुम्ही?
मी मडगलेश्वर राहतो.
मडगली शेलूमध्ये राहतात. किती दिवसामध्ये तुम्हाला एक अंदाजे कमाई किती असते तुम्हाला?
आम्हाला दोन चारशे रुपये कमी आहेत तिथं.
दोनशे चारशे रुपये या ठिकाणी कमवतात. कष्ट किती करावं लागतं तुम्हाला?
दिवसभर कष्ट करावं लागतं.
हे हरामखोर अवलाद तुला म्हणायला लागलास ना या ठिकाणी मराठा समाजाचे लोक कष्ट करत नाहीत, ऊस तोडत नाही. मी ऊस तोड कामगाराच्या टोळीवरती सुद्धा जाणार आहे, परंतु या ठिकाणी सध्या मला मनोज जरांगे पाटील यांची सेलू शहरामध्ये होणारी जी सभा आहे त्या सभेच्या कार्यामध्ये या ठिकाणी आम्ही जुटल्या गेलेला असल्या कारणानं आम्ही ऊसतोड मराठा कामगारापर्यंत या ठिकाणी पोहोचू शकत नाही, पण तिथे जाऊन सुद्धा या ठिकाणी मी व्हिडिओ बनव बनवणारच आहे. परंतु सध्याच्या घडीला आपण जे व्हिडिओ बनवत आहोत तर या ठिकाणी आमचे जे हमाल म्हणजे या ठिकाणी काठी भरणं असेल, सरकी भरणं असेल किंवा कापूस कापूस खाली करणं असेल, हे सुद्धा काबाड कष्टाची कामं आहे. त्याच्यासाठी रक्ताचं पाणी करावं लागतं आणि अशी रक्ताची पाणी कामं रक्ताचं पाणी करणारे या ठिकाणी माझे बांधव आहेत. एक आमचे बांधव आहेत. या बांधव, तुमचं काय नाव आहे? राजू दसरथे. कुठं राहता तुम्ही? तुला लय कुमकुमी आहे ना त्या मतदारसंघाची, गेवराई मतदारसंघाची. तिथं आमचे राजू राजू दसरथे आमच्या भावाला या ठिकाणी आम्ही उभं करतो गेवराईमधून. आणि तुला गुंटाभर, तुला बी गुंटाभर जमीन नाही ना, माझ्या भावाला बी गुंटाभर जमीन नाहीये. हा जो माझा भाऊ आहे राजू दसरथे, याला गुंटाभर सुद्धा या ठिकाणी जमीन नाही. आमच्या भावांनी स्वतःच्या भावाच्या शिक्षणासाठी पंचवीस हजार रुपयाचं कर्ज आजही माझ्या भावाच्या डोक्यावरती आहे आणि त्या ते कर्ज फेडण्यासाठी माझा भाऊ काबाड कष्ट करायला लागलेला आहे. आणि तुझे म्हणायला लागलास ना तुझ्याकडे तर त्या ठिकाणी गुंटाभर बी जमीन नाही, माझ्या भावाकडे बी गुंटाभर जमीन नाही. माझ्या भावावर उलट पंचवीस हजार रुपये कर्ज आहे. तू कोणत्या मतदारसंघात सांग तिथं माझ्या भावाला उभं करतो आणि तुझ्या बोकांडी नाही निवडून आणलं तर मला काय सांग. जोरदार टाळ्या आपल्या भाऊ फायनल.
राजू दसरटे ते चाचगड ज्या मतदारसंघातून म्हणते त्या मतदारसंघातून आपण राजू दसरेला उभं करायचं. तुमची आहे का तयारी राजू? शंभर टक्के एक मराठा राजू भाऊला आम्ही या ठिकाणी उभं करू. आणि तू काय सांगायला तमाशामध्ये को किती पाटले त्यांनी तमाशामध्ये या ठिकाणी जमिनी घातल्या आणि तू चाचगड्या सांगायला लागला. त्या काळात मोबाईल होते का रे बाबा ज्यावेळेस तू म्हणायला लागलास त्या गोष्टी? अरे आम्ही या ठिकाणी या अठरा पगड जातीच्या लोकांना या ठिकाणी कधीही वेळोवेळी लग्नाचं कार्य असेल, सुखदुःखाचं कार्य असेल, त्या प्रत्येक कार्यामध्ये या ठिकाणी आम्ही सहभागी होणारा समाज म्हणजे माझा मराठा समाज आहे. आतापर्यंत प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांना या ठिकाणी सुख दुःखामध्ये या ठिकाणी मदत करणारा समाज म्हणजे मराठा समाज आहे. आणि आज मराठा समाजात जर त्यांच्या हक्क आणि अधिकारांसाठी या ठिकाणी जर लढत असेल आणि जर तुमच्यासारख्या चाचगड्या लोकांच्या जर पोटात दुखत असेल तर या ठिकाणी निश्चितच दुःखाची गोष्ट आहे. जेव्हा धर्म म्हणून धर्मावरती संकट येतं त्यावेळेस प्रकर्षानं गरज पडली तर तलवार घेऊन सुद्धा उभा राहणारा समाज म्हणजे माझा मराठा समाज आहे. परंतु माझ्या हक्क आणि अधिकारासाठी या ठिकाणी लढत असताना तुमच्यासारख्या चाचगड्या माणसांनी बिलकुल ही भाषा नाही वापरायला पाहिजे. तुम्ही वृद्ध आहेत म्हणून या ठिकाणी मी आज भाषा व्यवस्थित वापरतोय. मला याही पलीकडची भाषा मराठ्यांना सांगायची गरज नाही. परंतु आम्हाला हा लढा अहिंसेच्या आणि शांततेच्या मार्गाने या ठिकाणी लढायचा आहे. त्यामुळे या ठिकाणी तुर्ताशा भाषेला थोडासा आवर घालतो. मराठ्यांच्या नादी लागू नका. मराठ्यांना तलवारीची भाषा येते, परंतु मनोज जरांगे पाटील यांनी आम्हाला विनंती केली की चोवीस तारखेपर्यंत आपण संयम बाळगायचा आहे. त्यामुळे म्हाताऱ्या तुला काय उड्या हाणून घ्यायच्या तर चोवीस तारखेच्या आत उड्या हाणून घे आणि तुला खुलेआम चॅलेंज आहे. माल माल मी पुऱ्या महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती आहे मी पांडुरंग कदम आहे, अलग लक्षामध्ये. आणि माझ्या भावाला मी या ठिकाणी फायनल केलं तुझ्या विरोधात उभा राहायसाठी. तू कोणत्या मतदारसंघात सांग महाराष्ट्रामध्ये माझा राजू भाऊ त्या ठिकाणी तुझ्या विरोधात उभा राहायला केव्हा बी तयार आहेत. आम्ही मराठा समाजातील लोक शंभर शंभर पन्नास पन्नास रुपये जमा करू आणि तुझ्या विरोधामध्ये तू कुठं बी सांग त्या राजू भाऊला या ठिकाणी आम्ही शंभर टक्के उभं करू. काय खूप कष्ट करावं लागतं रे दादा, तुला काय सांगा, तू तुला आता काय बोलावं तेच कळलं ना मला. तुला आणखीन सविस्तर मध्ये या ठिकाणी उत्तर दिलं जाईल. मला हेच दाखवून द्यायचं होतं की माझा मराठा समाजातील जे बांधव आहेत ते काबाड कष्ट करतात, रक्ताचं पाणी करतात, या ठिकाणी स्वतः शारीरिक श्रम करतात, घाम त्यांच्या शरीरातून टप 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 या ठिकाणी पडत असतो. आणि एवढे काबाड कष्ट करून तू म्हणत असतोस ना की तुम्ही पन्नास पन्नास हजार रुपये दिवसाला कमवतात, लय झालं पाचशे सहाशे रुपये, ते बी अंगाची मेहनत करून, अंगाची लाई लाई करून, भरगुणामध्ये काम करून. या ठिकाणी गठांची तुम्ही पाहिली असेल उंचच्या उंची थप्पी असते तिथपर्यंत या ठिकाणी त्या गठान या ठिकाणी एका एका गठांचं वजन एकशे साठ किलो या ठिकाणी एवढं असतं. ती गठान माझे दोन दोन भाऊ या ठिकाणी वर उचलून या ठिकाणी त्या गाडीवरती भरत असतात. गाड्या दाखवा बंधू, या ठिकाणी एवढ्या हाईटवरती या ठिकाणी गाड्या घ्याव्या लागतात. ती गाडी बांधली आहे, तुम्हाला गाडी भरताना सुद्धा या ठिकाणी निश्चितच व्हिडिओ दाखवेल. तर तुम्हाला एवढं सांगायचं आहे की माझे भाऊ या ठिकाणी काबाड कष्ट करतायत. तुम्ही जे म्हणतात ना या ठिकाणी मराठा समाजाला कष्टाची सवय नाही, तर मराठा समाजाला आजपासून नाही, त्या ठिकाणी पूर्वीपासूनच कष्टाची सवय आहे. आणि आजही आम्ही कष्टाचं, श्रमाचं आणि घामाचं खात आहोत. तुमच्यासारख्याचं पोट दुखायला नाही पाहिजे. आणि तुम्ही म्हणतात ना आमच्या या सगळे बांधव आहेत, या प्रत्येक बांधवाच्या घरचे मंडळी जे आहेत, आमच्या माता भगिनी, त्या सुद्धा काही घरी बसून काही एसी मध्ये बसत नाहीत, त्या सुद्धा लोकांच्या इथं मोलमजुरी करतात आणि काबाड कष्ट करून या ठिकाणी आम्ही आमचं जीवन जगत असतो, आमच्या लेकरा बाळाला शिकवत असतो. आम्ही आरक्षण जे मागत आहोत तर आमच्या गोरगरीब मराठा बांधवांच्या लेकराला शिक्षणाचा खर्च कमी व्हावा, त्यांना सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारचं शिक्षण भेटावं, ते केवळ पैशामुळे त्यांचं शिक्षण अडू नये म्हणून आम्ही सगळे मराठा बांधव या ठिकाणी आरक्षणाची मागणी करत आहोत. तुम्ही म्हणता त्या ठिकाणी की तुम्ही मराठा बांधव, तुमच्या बँका आहेत, तुमचे मंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, ते जर आमच्या बाजूने असते तर आम्हाला रस्त्यावर यायची गरज पडली नसती ना दादा. हे आमचे धड नाहीत म्हणून तुमच्यासारखे बुळबुळ करायला लागलेत ना.
अलग लक्षामध्ये जरी आमदार, खासदार, मंत्री, मोठमोठे बँकेवाले, सहकारी पतसंस्थेवाले जरी आमचे असले तर ते किती जण आहेत ते बोटावर मोजण्या इतके आहेत. पण आमचे काबाड कष्ट करणारे बांधव कितीतरी आहेत. अलग लक्षामध्ये जे रक्ताचं पाणी करून कष्ट करून या ठिकाणी पैसा कमवत असतात त्यांचा या ठिकाणी विचार करावा लागेल. त्यामुळं तूर्तसा इथेच थांबतो, परंतु यापुढेही मला या ठिकाणी व्हिडिओ बनवायचे आहेत. तूर्तसा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.